विद्यमान सरकारच्या कार्यकाळात बारी समाजाच्या अस्मितेवर हल्ला. बारी समाज विकास ट्रस्ट दिघी पुणे यांच्या माध्यमातून लोकवर्गणी करून दिघी पुणे येथे श्री संत रूपलाल महाराज मंदिर व त्या परिसरात भक्तनिवास, स्वयंपाकगृह, भांडारगृह, शौचालय व इत्यादी बांधकाम लाखो रुपये खर्च करून करण्यात आले होते. या वास्तूत विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रम राबवण्यात येत होते. परंतु दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काही समाजकंटकांनी या वास्तूचा बराचसा भाग जेसीबीने पाडून उद्ध्वस्त केला. ह्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी बारी समाज बांधवांनी दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय जळगाव जामोद जिल्हा बुलढाणा यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. निवेदनाच्या माध्यमातून समाजाने सरकार व लोकप्रतिनिधींवर रोष व्यक्त केला व धार्मिक वास्तू उद्ध्वस्त करणाऱ्या समाजकंटकांचा निषेध व्यक्त करून त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. श्री संत रूपलाल महाराज मंदिरावर झालेला हल्ला हा बारी समाजाच्या अस्मितेवर झालेला हल्ला असून समाजाच्या अस्तित्वाचा व सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. विद्यमान सरकार केवळ पोकळ घोषणाबाजी करीत आहे आणि प्रत्यक्षात मात्र समाजाची अजून कुठल्याही मागणीची परिपूर्तता सरकारने केली नाही. एकीकडे श्री संत रूपलाल महाराज राष्ट्रीय स्मारकाची मागणी पूर्ण तर झालीच नाही आणि दुसरीकडे मंदिर परिसर उद्ध्वस्त केला जातो. हे सरकारचे अपयश आहे असे मत यावेळी समाज बांधवांनी व्यक्त केले. याप्रसंगी श्रीकृष्ण केदार, तुकाराम काळपांडे, अर्जुन घोलप, रमेश ताडे, रमेश पाणाईत, रमेश कोथळकाळ, कैलास टोबे, कैलास पाटील, पांडुरंग म्हस्के, अनिल कपले, दिनेश ढगे, महेंद्र बोडके, रमेश हागे, संतोष डबे यांच्यासह असंख्य समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
पुणे इथे दिघी परिसरामध्ये आळंदी रोडवर संत रूपलाल महाराजांच्या मठावर मठ बांधलेला होता. त्या मठाच्या खोल्या जेसीबीनं जेसीबी चालून उद्ध्वस्त करण्यात आल्या व सर्व महाराष्ट्रामधल्या बारी समाजाच्या भावना अत्यंत दुखल्या आहे व अशाच परिस्थितीमध्ये जे लोकप्रतिनिधी आहे हे फक्त बघ्याची भूमिका घेत आहे व कोणीही लोकप्रतिनिधी या जेसीबी थांबवण्याकरता पुढे आला नाही. अशा लोकप्रतिनिधीचे आम्ही जाहीर निषेध करतो व याच्यापुढे जर बारी समाजावर असाच अन्याय झाला तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प बसू नये व जाहीर निषेध करतो.